दागिना म्हणजे फक्त सौंदर्य नाही, ती माझी ओळख आहे.
अगदी खरं. 18 वर्षांची समृद्ध परंपरा असलेले मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स म्हणजेच RMS jewellers.
आमच्या खेड, पोलादपूर आणि आता खेरडी शाखेत मिळतील सोनं, चांदी आणि मोत्यांतील सुंदर हॉलमार्क युक्त दागिने.
या उत्सवात मिळवा भरघोस सवलती आणि सुवर्ण संधी. 50,000 किमतीचे सोने चांदी खरेदीवर मिळवा सोन्याचा कॉइन फ्री. ही ऑफर 2 डिसेंबर 2025 पर्यंत लागू.
आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खास सुवर्ण समृद्धी योजना. फक्त 1000 रुपयापासून करा बचत आणि मिळवा एक महिन्याचं प्रीमियम मोफत. 12, 24 आणि 36 महिन्यांच्या योजनेत सोनं साठवा व सोन्यासारखं भविष्य घडवा.
RMS jewellers म्हणजे जिथे परंपरा आणि सौंदर्याला मिळतो सुवर्ण स्पर्श. प्रत्येक दागिन्यात चमकतो विश्वास आणि प्रत्येक हास्यात झळकतो अभिमान.
चला तर मग आजच भेट द्या. खेड शाखा, सोनाराळी, पावसकर नाका, खेड येथे. पोलादपूर शाखा, पोलादपूर बाजारपेठ, मारुती मंदिराशेजारी, पोलादपूर येथे. खेरडी शाखा, दाभोळकर एम्पायर, खेरडी बाजारपेठ, खेरडी येथे.